नमस्कार, आता Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ग्रामीण पोलिसांच्या आशीर्वादाने अवैध धंदे जोमात व मटका व जुगारांचे दुकाने थाटात. नांदेड जिल्ह्यात पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची एक चांगली कामगिरी आहे, परंतु काही स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व त्यांचे गुन्हेशोध पथकाकडून अवैध धंद्यावाल्यांना परमिशन दिले की काय अशी चर्चा आहे. अशा नांदेडमध्ये अनेक ठिकाणी जुगार व मटका जोमात सुरू असून ग्रामीण पोलीस स्थानकाच्या हद्दीतील ढवळे कॉर्नर, चंदासिंग कॉर्नर, दूध डेअरी, मिल्लतनगर व वाजेगाव या अनेक ठिकाणी अवैध धंदे, मटका व जुगार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. या जुगारा व मटक्यामुळं अनेक लोकांचे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. या अशा पद्धतीने ग्रामीण पोलीस स्थानकात मोठ्या प्रमाणात वाळू माफिया, गुटखा माफिया, जुगार आणि मटका असे विविध अवैध धंद्यामुळं गुन्हेगारी वाढली आहेत. या गुन्हेगारीला आळावा बसण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे व अपर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नाईक यांनी चांगलीच कंबर कसली आहेत आणि नांदेड जिल्ह्यात व शहरात दररोज गुन्हेगारावर आळावा बसण्यासाठी त्यांच्याकडून देशी कट्टे, तलवारे, खंजर जप्त केले जात आहे. परंतु ग्रामीण पोलीस स्थानकात या पोलिसांच्या आशीर्वादाने या अवैध धंदे किराणा दुकानसारखे उघडत आहेत. या अवैध धंद्यावर ग्रामीण पोलिसांचा वचक राहिला नाही व ग्रामीण पोलीस स्थानकात मोठ्या प्रमाणात नांदेड जिल्ह्यात एक नंबरमध्ये वसुली होत आहे असंही बोलले जात आहे. तिथं लोकांना न्याय मिळत नाही, त्या ठिकाणी पोलीस निरीक्षकांची मनमानीसुद्धा बघायला मिळत आहे अशी चर्चा नांदेड शहरातील देगलूर नाका, मिल्लत नगर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. या अवैध धंदे कधी बंद करणार व पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस उपविभागीय अधिकारी सुशील कुमार नाईक यांनी या अवैध धंद्यावर लगाम कसावे अशी लोकांकडून मागणी होत आहे. नांदेडहून मी शेख याह्या, Maza Maharashtra.
Audio Jungle. Audio Jungle.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.